गुजरभवाली ग्रामपंचायत प्रशासनाचा भोंगळ कारभाराविरोधात आदिवासी टायगर सेना व ग्रामस्थांचं आंदोलन. नंदुरबार तालुक्यातील गुजरभवाली ग्रामपंचायतच्या सचिव शोभा पाटील यांचा मनमानी कारभारासंदर्भात नंदुरबार पंचायत समिती परिसरात आदिवासी टायगर सेना व ग्रामस्थांच्या वतीने घेराव घालण्यात आला होता. गुजरभवाली गावात दोन गट समोरासमोर आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. घेराव घालणारा गट आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशन परिसरात बसून आंदोलन करण्याची भूमिका घेतली. आदिवासी टायगर सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ता अजय गावित यांनी ग्रामस्थांच्या मदतीने पोलीस स्टेशन परिसरातच आंदोलन सुरू केले. त्यानंतर दुपारी 1च्या सुमारास गट विकास अधिकारी यांना पोलीस स्टेशन परिसरात पाचारण करण्यात आले. त्यांनी आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि या संदर्भात चौकशी समिती येत्या 15 दिवसात सादर केलेल्या अहवालावर दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
जय आदिवासी. दिनांक 11/3/2025 रोजी आम्ही आदिवासी टायगर सेना ATS सह आम्ही संपूर्ण गुजरभवाली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जन आंदोलन केलेलं होतं. पंचायत समितीला आम्ही घेराव्याचं निवेदन दिलेलं होतं आणि त्यानंतर आम्ही घेरावा घालण्यासाठी आम्हाला पोलीस प्रशासनाने सांगितलं की आधी आपण शहर पोलीस स्टेशनला यावं, म्हणून आम्ही शहर पोलीस स्टेशनच्या आवारात BDO साहेबांची वाट बघत होतो. परंतु BDO साहेबांच्या कार्यालयामध्ये बेशिस्तपणे काही शोभा पाटील ज्या सचिव आहेत गुजरभवाली ग्रामपंचायतीचे, त्यांनी त्या संबंधित गावकऱ्यांच्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना दारू पाजून पैसे देऊन त्या ठिकाणी पाठवलं. त्यानंतर डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये त्या लोकांचा जो घोडका होता तर तो धावून आलेला होता. परंतु शासन प्रशासनाने आज जे धरणे आंदोलन करणारे जे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, तर त्यांना प्रोटेक्शन दिलं व आज आम्ही BDO साहेबांची प्रतीक्षा करत आहोत आणि जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचारासंदर्भात विचारण्यासाठी आम्ही साहेबांची वाट बघत आहोत. जोहार, जय आदिवासी.
याचा पुढचं पाऊल काय असेल मग?
जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर पुढं आम्ही एकदम तीव्र आंदोलन करणार आहोत. आज आम्ही पंचायत समितीला घेरलेला आहे. उद्या जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही जिल्हा परिषदेलाही घेरणार, हा आमचा संदेश असणार आहे.
परंतु ग्रामस्थ आणि आदिवासी टायगर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ ग्रामपंचायतीच्या सचिवांवर कारवाई करीत निर्णय घ्यावा अशी भूमिका घेतली. यामुळे हा वाद बराच काळ सुरू होता. अखेर दुपारी 3:30च्या सुमारास ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी यांचे म्हणणे ऐकून घेत 15 दिवसात अहवालाची प्रतीक्षा करीत संबंधित दोषींवर काय कारवाई होते याकडे लक्ष ठेवणार असल्याची माहिती आंदोलकांनी दिली. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.